सध्या मी आलो आहो एकलासपूर धामणगावच्या मधोमध आहे. रस्त्याच्या साईडला जर पाहून राहिले तुम्ही, या साईडला हा ट्रक उभा आहे. जवळपास हा ट्रक तस्करी करून नेणारा ट्रक दिसून राहिला, कारण की आता इथं या साईडला पाहता तुम्ही, पोलीस प्रशासनची गाडी सुद्धा आलेली आहे. तिकडे समोरच्या साईडला जर पाहिलं तुम्ही तर ते वन विभागाची गाडी आहे आणि PWD चे कर्मचारी सुद्धा इथं आलेले आहेत. आणि या साईडला जर तुम्ही पाहिलं ना, तर या साईडला एक मोठं झाड, हे बाबूळचं मोठं झाड होतं, पूर्ण हे कापल्यानंतर या ट्रकमध्ये भरलेलं आहे. या ट्रक चालक जे आहेत, आता यांच्यावर कारवाई पोलीस प्रशासन आणि वन विभागानं पूर्ण पंचनामा करत इथं पूर्ण कारवाई केलेली दिसते. PWD चे कर्मचारी सुद्धा इथं आलेले आहेत. नेमका विषय काय झालेला आहे इथं? कारण की हा तस्करी झालेला ट्रक दिसून राहिला, पूर्ण झाड कापलेलं दिसून राहिलं. नेमका विषय काय झाला इथं? पोलीस प्रशासन आहे, वन विभाग पण आहे.
काही नाही, आज सकाळी आम्ही रस्त्याची पाहणी करत असताना काही लोक इथं एकत्र दिसले आणि झाड कापताना दिसले. त्याप्रमाणे मी पोलीस स्टेशनला फोन केला आणि त्यांना हे काय विना परवानगी घेऊन ते झाड कापताना दिसले, तशी त्यांना सूचना दिली. त्यानुसार ते पोलीस प्रशासन इथे आले. त्या दरम्यान वन विभागालाही कळवलं, वन विभागवाले पण आले आणि त्यांनी पंचनामा करून त्यांच्या ताब्यात तो माल घेऊन RFO ऑफिसला सध्या ते घेऊन गेले.
बरं, सध्या समजा हा रोडच्या साईडले झाड असल्याच्यानं हे दिसलं समजा आपल्या डोळ्यानं, आतमधले पण आता तस्करी जर होत असेल तर आतमधले पण कुठले ना कुठले झाडं कापल्या गेले असतील असं निदर्शनात आलं का आपल्या?
नाही, आता आमचा संबंध फक्त रस्त्याशी आहे, त्याच्यामुळे आमच्या रस्त्याच्या आजूबाजूला काय होतं त्या गोष्टीवर आमचं लक्ष, आणि हे रस्ता लगत असल्यामुळं आणि आमचा PWDचा रस्ता असल्यामुळं ते लक्ष झालं, त्याच्यानुसार आम्ही कारवाई केली.
जवळपास बरोबर रस्त्याच्या साईडले असल्यामुळे PWDचा याच्यात हस्तक्षेप दिसून येत आहे. आणि महत्वाचं म्हणजे जेव्हा बाबूरचं झाड कापलं गेलं तर वन विभागवाल्यांना सूचना दिली, पोलिसांना सूचना दिली. आता तो ट्रक पोलीस स्टेशनला कुठं जमा केला म्हटलं? Forest office. त्याचनंतर तिथं पाहिलं आपण रोडच्या बाजूलाच ते झाड कापल्या गेलं. आता हे जे लेआउट दिसून राहिलं हा जवळपास रोडच्या बाजूचाच एरिया आहे. या एरियाला मी जवळून पाहिलेला आहे. या ठिकाणी परत बाबुळाचे झाडं होते, बाकीचे अदर पण झाडं इथं होते. या पुऱ्या रोडभर पाहून राहिले. आता तुम्ही इथं मुरुम टाकलेला आहे, झाडं तर पुरे कटलेलेच आहेत या लेआउट मधले, तर इथं मुरुम टाकलेला आहे. महत्वाचं म्हणजे या साईडला या तुम्ही, या साईडला दाखवतो आधी.
इथं मुरुम जर टाकलाय तर आपल्या सरळच लक्षात येऊन राहिलं की इथं रोड पडणार आहे. पण हे जे कॅनल दिसत आहे तुम्हाला, हे पूर्ण कॅनल आहे. पहा तिथं, तिथं ते कॅनलचा एरिया दिसते, पूर्ण पूर्ण कॅनल दिसून राहिलं हे. तर इथून समोर गेल्यानंतर, इथून डायरेक्ट कॅमेऱ्यात दिसत नाही, पण मला दिसून राहिलं की समोर गेल्यावर ते कॅनल बुजवलेलं आहे. म्हणजे लेआउट वाल्याले परमिशन भेटलेली आहे काय की कॅनल बुजवायचं आणि लेआउट टाकायचं. इकडे B&C ची जागा आहे. इकडले झाडं आता कोणत्या पद्धतीनं कापले ते माहित नाही. एक तर आताच आपल्या तिथं दिसलंच आता थोड्या वेळ आधी की तिथलं ते झाड, रस्त्याच्या बाजूचं झाड पूर्ण म्हणजे एवढं मोठं खोड होतं ते, एवढं मोठं मोठं झाड त्या बाबूळचं. तस्करीचा विषय आहे तो, कारण की जेव्हा PWDच्या कर्मचाऱ्यांशी आपण बोललो तर त्यांनी पण सांगितलं का त्यांच्या निदर्शनात जेव्हा आलं तर त्यांनी कारवाई केली. त्याच्याच एक्झॅक्ट समोर इथं आल्यानंतर पाहिलं की हा कॅनल आहे, एवढा मोठा कॅनल. हा कॅनल फक्त या लेआउट पुरताच नाही, हा कॅनल पूर्ण त्या धामणगाव गडीच्या समोरपर्यंत, तिकडे त्या मेलघाटच्या आतमध्ये तिथपर्यंत गेलेला आहे हा कॅनल. आता लेआउट पाळायचं म्हणजे काय करायचं की कोणती गोष्ट यूज मध्ये घ्यायची काय? आता इथे फक्त एक झाड आहे तिथं आणि पुरा हा एरिया सप्पा केलेला असते. म्हणजे परमिशन जर कधी भेटली तर अशी परमिशन भेटते काय की तुम्ही तुमचं लेआउट कुकडे, कॅनल कुठं, तुम्ही मुरुम कुठं टाकून राहिले, हा रोड कुठून बनणार आहे, काही लक्षात तर येऊन नाही राहिलं माझ्या. आता यांचा काय विषय आहे तर. पण जर कधी एका बातमीमध्ये आपल्याला दुसरी बातमी जेव्हा भेटून राहील ना, तर आपलं काम आहे की पूर्ण दाखवणं. धामणगावच्या जवळपासचा हा एरिया आहे. या लेआउटमध्ये पाहतो आपण की हे कॅनल पूर्ण बुजून टाकलेलं आहे आणि या साईडला पूर्ण प्लेन केला आहे. नेमकं म्हणजे लेआउट सारखं दिसून राहिलं. आता हे लेआउट आहे की नाही आहे हे मला माहित नाही, पण मुरुम जेव्हा इथं टाकलेला दिसते तर 100% इथं रोड होणार आहे आणि हे लेआउटच राहणार आहे. आता याच्यावर संबंधित अधिकारी काय कारवाई करतात हेच आपल्याला पाहणं आहे.